नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपण खरी मेगा भरती म्हणजे आतापर्यंतची सर्वात मोठी मेगा भरती आणि ती मेगा भरती एकूण 36 जिल्ह्यांमधली ही मेगा भरती आपल्याला या ठिकाणी त्या मेगा भरतीमधील रिक्त पदांची माहिती या ठिकाणी पाहायची आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्ह्यांच्या रिक्त पदांची माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायची आहे. पहा या ठिकाणी मित्रांनो, पहिल्यांदा आपण कोकण विभागातल्या जिल्ह्यांतील रिक्त पदांची माहिती पाहायची आहे आणि ती पण पदवार पाहायची आहे. पहा या ठिकाणी मित्रांनो, कनिष्ठ अभियंता स्थापत्य ठाणे, पहा ठाण्यामध्ये 2 जागा आहेत. कनिष्ठ अभियंता विद्युत 0, कनिष्ठ अभियंता सांख्यिकी 1 जागा आहे, विस्तार अधिकारी 0, ग्रामसेवक 51, आरोग्यसेवक 3, त्यानंतर औषध निर्माता या ठिकाणी 0, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 0, त्यानंतर आरोग्यसेवक पुरुष या ठिकाणी मित्रांनो 0 पद आहेत. आरोग्य सेविका यामध्ये पेसासाठी 44 जागा आहेत, बिगर पेसासाठी 65 जागा आहेत. विस्तार अधिकारी कृषीसाठी 0 जागा आहेत. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या ठिकाणी 14 जागा आहेत. पशुधन पर्यवेक्षक 2 जागा आहेत या ठिकाणी पेसासाठी आणि नॉन पेसासाठी जागा नाहीत. वरिष्ठ सहाय्यक लेखा 7 जागा आहेत. पर्यवेक्षिका अंगणवाडी पेसासाठी 3 जागा आहेत आणि नॉन पेसासाठी 0 जागा आहेत. वरिष्ठ सहाय्यक लिपिक 0 जागा आहेत. कनिष्ठ सहाय्यक लिपिक 0 जागा आहेत. विस्तार अधिकारी सांख्यिकी 0 जागा आहेत. कनिष्ठ लेखा अधिकारी 3 जागा आहेत. कनिष्ठ सांख्यिकी या ठिकाणी मित्रांनो जागा ज्या आहेत ती 1 जागा आहे. पेसासाठी या ठिकाणी 100 जागा आहेत आणि बिगर पेसासाठी 96 अशा 196 जागांची या ठिकाणी जाहिरात ठाणे जिल्हा परिषदेसाठी प्रसिद्ध झालेली आहे. ठाण्यानंतर पुढचा जिल्हा येतो तो मित्रांनो या ठिकाणी पालघर येतो आणि पालघर जिल्ह्याची आता पहा मित्रांनो रिक्त पदांची माहिती. कनिष्ठ अभियंता स्थापत्य 18, कनिष्ठ अभियंता विद्युत 0, कनिष्ठ अभियंता सांख्यिकी 0, विस्तार अधिकारी ग्रंथ या ठिकाणी विस्तार अधिकारी या ठिकाणी त्याची जी पंचायत विस्तार अधिकारी पंचायत 2 जागा आहेत. ग्रामसेवक कंत्राटी पेसासाठी 42 जागा आहेत, नॉन पेसासाठी 0. आरोग्य पर्यवेक्षकासाठी मित्रांनो या ठिकाणी जागा पाहायच्या त्या आहेत 2 आहेत. औषध निर्मात्यासाठी मित्रांनो या ठिकाणी 35 जागा आहेत. औषध निर्माता बिगर पेसासाठी 35 आणि या ठिकाणी प्रयोगशाळा तंत्रज्ञ बिगर पेसासाठी मित्रांनो 33 जागा आहेत. आरोग्यसेवक पेसा 77 जागा आहेत, बिगर पेसासाठी 52 जागा आहेत, पेसासाठी 77 आहेत. आरोग्य सेविका पेसासाठी 276 जागा आहेत, बिगर पेसासाठी मित्रांनो या ठिकाणी 67 जागा आहेत. विस्तार अधिकारी कृषी बिगर पेसा 7 जागा आहेत. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक 23 जागा आहेत. पशुधन पर्यवेक्षक पेसासाठी 11 आणि बिगर पेसासाठी 3. वरिष्ठ सहाय्यक लेखा 7 जागा आहेत. पर्यवेक्षिका अंगणवाडी पेसासाठी 14, बिगर पेसासाठी 2.
त्यानंतर वरिष्ठ सहाय्यक लिपिक या ठिकाणी जागा आहेत 9, कनिष्ठ सहाय्यक लिपिक 13 जागा आहेत. विस्तार अधिकारी या पदासाठी मित्रांनो 10 जागा आहेत. कनिष्ठ लेखा अधिकारी 4 जागा आहेत. कनिष्ठ सांख्यिकी 1 जागा आहेत आणि अशा एकूण 420 जागा ह्या पेसा क्षेत्रासाठी आहेत आणि 288 जागा ह्या बिगर पेसासाठी आहेत आणि एकूण 708 जागांची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. त्यानंतर रायगडसाठी पहा 24 जागा ह्या कनिष्ठ अभियंता 24, कनिष्ठ अभियंता विद्युत या ठिकाणी 0 जागा आहेत. कनिष्ठ अभियंता सांख्यिकी 1 जागा आहे. विस्तार अधिकारी ग्रंथपाल यासाठी मित्रांनो 1 जागा आहे. त्यानंतर कंत्राटी ग्रामसेवक या ठिकाणी मित्रांनो पहा 0 जागा आहेत. आपण रायगडची संख्या पाहत आहोत. आरोग्य पर्यवेक्षक 54, आरोग्य पर्यवेक्षक या ठिकाणी मित्रांनो कंत्राटी ग्रामसेवक बिगर पेसासाठी 54 आहेत. आरोग्य पर्यवेक्षक 1 जागा आहे. औषध निर्माता 14 जागा आहेत. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ 3, आरोग्यसेवक या ठिकाणी मित्रांनो 0 जागा आहे. या ठिकाणी रायगड या ठिकाणी आरोग्यसेवकासाठी जी जागा आहेत त्या 0 आहेत आणि बिगर पेसासाठी 111 आहेत. आरोग्य सेविका या ठिकाणी पेसासाठी 0 आणि बिगर पेसासाठी 196. विस्तार अधिकारी कृषी 4 जागा आहेत. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या ठिकाणी मित्रांनो जागा आहेत 36. त्यानंतर पशुधन पर्यवेक्षक पेसासाठी 7 आणि बिगर पेसासाठी 23. त्यानंतर वरिष्ठ सहाय्यक लेखा 14 जागा आहेत. पर्यवेक्षिका अंगणवाडी पेसासाठी 0, नॉन पेसासाठी 10. वरिष्ठ सहाय्यक लिपिक या ठिकाणी मित्रांनो बिगर पेसासाठी 7 जागा आहेत. व कनिष्ठ सहाय्यक लिपिक यासाठी 7 जागा आहेत. विस्तार अधिकारी सांख्यिकी 0 जागा आहेत. विस्तार अधिकारी सांख्यिकी त्यानंतर सांख्यिकी कनिष्ठ सहाय्यक लिपिक 0 होत्या. विस्तार अधिकारी सांख्यिकी 6, कनिष्ठ लेखा अधिकारी 4, कनिष्ठ सांख्यिकी 1. आणि या ठिकाणी मित्रांनो एकूण जागा पहा, पेसासाठी ज्या जागा आहेत त्या 0 आहेत, 0. आणि या ठिकाणी मित्रांनो बिगर पेसासाठी ज्या जागा आहेत 517, एकूण 517 जागांची जाहिरात या ठिकाणी रायगडची प्रसिद्ध झालेली आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो रत्नागिरीची आहे 37 या ठिकाणी कनिष्ठ अभियंता 98, ग्रामसेवक बिगर पेसासाठी आहेत. त्यानंतर आरोग्य पशुधन आरोग्य पर्यवेक्षक 2 आहेत, आरोग्य निर्माता 25, आरोग्यसेवक पुरुष बिगर पेसा 64, विस्तार अधिकारी या ठिकाणी 5, स्थापत्य अभियांत्रिकी 22, पशुधन पर्यवेक्षक 21. अशा प्रकारे मित्रांनो एकूण जागा पहा रत्नागिरीच्या किती आहेत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी बिगर पेसासाठी 400 या ठिकाणी 162 आणि एकूणसुद्धा 162 जागा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. एकूण या ठिकाणी मित्रांनो 162 466 जागा आहेत रत्नागिरीच्या, 162 ज्या जागा आहेत त्या सिंधुदुर्गच्या आहेत या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि या ठिकाणी कोकण विभागामध्ये मित्रांनो एकूण जागा पहा तर एकूण जागा कोकण विभागामध्ये पेसासाठी 520 आहेत आणि बिगर पेसासाठी 1522 म्हणजे एकूण 2042 जागा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील.
कोकण विभागातल्या जिल्ह्यांची संख्या होती. या ठिकाणी मित्रांनो इतर नाशिक, धुळे, नंदुरबार या ठिकाणी ह्या, त्यानंतर जळगाव आणि अहमदनगर या जिल्ह्यांच्या रिक्त पदांची माहितीसुद्धा या ठिकाणी मित्रांनो पहा आपल्याला पाहायला मिळेल कशा प्रकारे आहे. या ठिकाणी पेसा क्षेत्रासाठी पहा नाशिकसाठी 103 आणि बिगर पेसासाठी 584 त्या आणि एकूण 687 जागा आहेत. धुळ्यासाठी 43, 176, 299, यानंतर नंदुरबार 236, 97, 333, त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जळगाव 7, 600, 607, अहमदनगर 31, 698, 700 या ठिकाणी 29, त्यानंतर अहमदनगर 31, 698, 729 असं पाहायला मिळेल. त्यानंतर आपल्याला कोकण विभागानंतर दुसरी या ठिकाणी आपल्याला इतर विभागांतल्या इतर या ठिकाणी 10 जिल्ह्यांची पाहिली, इतर जिल्ह्यांची माहिती पाहायची या ठिकाणी. या ठिकाणी मित्रांनो पहा पुण्यामध्ये किती जागा आहेत तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. पेसासाठी 11, बिगर पेसासाठी 584 आणि एकूण 595 जागा आहेत पुण्यामध्ये. साताऱ्यामध्ये पहा 708 बिगर पेसा आणि एकूण 708. सांगलीमध्ये सुद्धा मित्रांनो 471, 471, त्यानंतर सोलापूरमध्ये 414, 414, कोल्हापूरमध्ये 532, 532. व्हिडिओ पॉज करून पाहू शकता आपण कोणत्या पद्धती. औरंगाबादमध्ये पहा मित्रांनो या ठिकाणी औरंगाबादमध्ये 362, 362, जालनामध्ये ती 728, त्यानंतर परभणीमध्ये पहा मित्रांनो या ठिकाणी 259, हिंगोली 150, बीड या ठिकाणी 456, नांदेड 528, उस्मानाबाद या ठिकाणी पाहताल तर उस्मानाबाद मित्रांनो 320, त्यानंतर लातूर 286 आणि एकूण औरंगाबाद विभागामध्ये 2689 पदं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. 2718 होतात एकूण पदं. त्यानंतर पुढचा विभाग त्याची पदं पाहिजेत आपल्याला या ठिकाणी मित्रांनो. या ठिकाणी आपण एकूण 23 जिल्हे पाहिलेले आहेत आणि या ठिकाणी व्हिडिओला जर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेतलात, व्हिडिओ पॉज करून पाहिलात तुम्हाला सर्व रिक्त पदं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. तुम्ही व्हिडिओचा स्क्रीनशॉट काढून पाहू शकता. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो पहा आपल्याला पुढची जिल्हे आणि त्यातल्या रिक्त पदांची माहिती या ठिकाणी पाहायची आहे. या ठिकाणी पहा अमरावती मित्रांनो पेसा 217, बिगर पेसा 246, एकूण 463 आणि विभागवार या ठिकाणी पदं तुम्हाला पाहायला मिळतील. बुलढाणा 332, 332, अकोलाच्या 242, 242, वाशिम 182, यवतमाळ 230 आणि या ठिकाणी एकूण मित्रांनो अमरावती विभागामध्ये आहेत पदं 1724. नागपूरमध्ये पहा 418, 418, वर्धा 267, 267, भंडारा 142, 142, गोंदिया 257, 257, चंद्रपूर 196, 127 या ठिकाणी पेसा, 196 बिगर पेसा आणि एकूण 323. गडचिरोली एकूण या ठिकाणी पेसा आहे 168 आणि बिगर पेसा आहेत 167 आणि एकूण आहेत या ठिकाणी 335. अशी एकूण मित्रांनो या ठिकाणी 13,521 पदांची मेगा भरती जिल्हा परिषद भरती या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. आणि तुम्ही व्हिडिओचा या ठिकाणी स्क्रीनशॉट काढून या ठिकाणी पाहू शकता की रिक्त पदांची माहिती कशा प्रकारे आहे आणि या ठिकाणी सुद्धा मित्रांनो पाहू शकता. तर काही प्रश्न शंका मतं असतील या ठिकाणी तुमच्या मनात याबद्दल तर प्लीज मित्रांनो अवश्य अवश्य कमेंट्समध्ये लिहा, जेणेकरून मी त्याची रिप्लाय अवश्य देईल. तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि मेगा भरतीच्या परिपूर्ण तयारीसाठी सर्व अपडेटसाठी आपल्या या चॅनलला मित्रांनो अवश्य अवश्य सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. यासोबत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.